नमस्कार मैत्रिणींनो, मी आज रांगोळीचे besic shape घेऊन आले आहे. हा क्लास सेकंड आहे. फर्स्ट पाहिला नसेल तर पाहून घ्या. ही प्रॅक्टिस क्रॉस लाईनची प्रॅक्टिस आहे. दोन्ही बोटात रांगोळी थोडीशी पकडून सरळ लाईन जशी मारतात तशीच क्रॉस लाईन मारून घ्यायची. ह्याची प्रॅक्टिस जास्त करायची. हा उलटा सी, सीमध्ये सी म्हणजे हे फ्लावरमध्ये आपल्याला उपयोगी पडतो हा शेप. रांगोळी थोडी पकडल्यामुळं ते थोडंसं खाली फेंट येत आहे. पुढचा शेप आहे सी. दोन्ही साईडनी आपल्याला तो शेप काढता आला पाहिजे, कारण फ्लावर गोल असते, साईडने त्याला व्यवस्थित काढता आले पाहिजे. हे पहा, असं जागा कमी असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो, पण दाखवण्यासाठी यस यस काढून घ्यायचा असा. हा कोयरीमध्ये उपयोगी पडतो. ह्याची प्रॅक्टिस तुम्ही डेली करत राहाल ना तर एकदम रांगोळी सोडायला, हा बोटातून सोडायला एकदम इझी होईल. आणि हे सर्कलची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा, आणि ह्याला सहजासहजी एकदम राऊंड सर्कल येत नाही, त्याला प्रॅक्टिसच लागते. ही झाले राऊंड सर्कल, चकली पण म्हणू शकता तुम्ही. हा उलटा एस. हे पाहता एस आणि ह्या गोल सर्कल, सर्कलमध्ये सर्कल आहे ना, ते दोन्हीला जोडून एक डिझाईन तयार होते. ही डिझाईन बॉर्डर रांगोळीमध्ये उपयोगी पडते. साईड.
पाटाच्या साईडने काढत असाल ना तर ही रांगोळी खूप उपयोगी पडते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही फ्लावर पण काढू शकता किंवा पान पण काढू शकता, असा यू आकार करून पान काढू शकता. हे दोन्ही डिझाईन पाटाच्या साईडने काढायला उपयोगी पडते. हे एस डबल एस काढ. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद.